श्री स्वामी समर्थ. आजची आपली कथा आहे सुनबाईची इज्जत. दुपारचे साडेबारा वाजले होते. स्वयंपाकघरात अजूनही गॅसवर भात शिजत होता. आमटी फोडणी टाकली होती. ही होती प्रणिता. शांत स्वभावाची, कोल्हापूर जिल्ह्यातून लग्न होऊन आलेली. लग्नाला आता तीन वर्षं झाली होती, पण अजूनही या घरात तिचं अस्तित्व बाहेरून आलेली मुलगी एवढंच होतं. घरात सासू यमुनाबाई, शिस्तप्रिय आणि थोड्या शब्दांनी मारक. सासरे विनायकराव, एकेकाळी सरकारी नोकरीतले, आता निवृत्त, घरात सतत उपदेश करणारे. आणि नणंद नीता, अजून अविवाहित, पण प्रणिताला नेहमी टोमणे मारणारी. आणि हो, नवरा अविनाश, शहरातल्या एका प्रायव्हेट कंपनीत काम करणारा, मोबाईलमध्ये कायम व्यस्त आणि घरात फक्त स्वतःला महत्त्वाचा समजणारा. त्याच्यासाठी प्रणिता म्हणजे घर सांभाळणारी बायको, एवढंच. "प्रणिता, पापड तळलास का अजून?" यमुनाबाईंचा आवाज अंगणात घुमला. "हो आई, तळतेय, अजून दोनच राहिलेत." "काय गं तुला लवकर काही करून घेता येत नाही का? सून आहेस का गाढव? किती हळू काम करतेस?" नीताचा टोला आला. प्रणिताला खूप वाईट वाटलं, पण तिने ओठांवर एक गोडसं हसू आणलं. ती एवढंच म्हणाली, "हो, जरा वेळ लागतोय, पण करतेय नीट." जेवण झाल्यावर सासूबाई कडाडल्या, "तूर डाळीची आमटी करून ठेवलीस? अविनाशला आवडते मूगडाळीची. माहिती नाहीये का तुला अजून?" "त्यानेच सांगितलं होतं," प्रणिता सावधपणे म्हणाली. "सासूबाई म्हणतात, त्याला सांगायला वेळ आहे का? तू तुझी मर्जी गाजवतेस." यावर सासरेबुवा टोमणे मारतात, "कसं हो, हल्लीच्या मुली घरकाम करतायत म्हणजे उपकार करतायत असं वाटतं त्यांना." नीता एक नजर टाकून म्हणाली, "तू शिकलेली आहेस ना? पण घर सांभाळणं जमत नाही, पैसे कमवायला काही करत नाही, मग निदान घर तरी व्यवस्थित ठेव." ती गप्प राहिली. तिच्या डोळ्यात क्षणभर पाणी तरळलं, पण ती वळून स्वयंपाकघरात निघून गेली. जेवणाच्या आधी सगळ्यांनी तूर डाळीची आमटी खाल्ली आणि जेवण झाल्यानंतर मला टोमणे मारतात. संध्याकाळी पायऱ्यांवर बसलेली प्रणिता एका वहीत काहीतरी लिहीत होती. तिचं मन शांत नव्हतं, पण तिच्या मनातलं कोडं ती अक्षरात उतरवत होती. स्वतः सगळं या घराला देऊनही मी का इथे परकी वाटते? जिथे प्रत्येक काम करताना मला नावं ठेवतात, इथे मी काय शोधते आहे? तेवढ्यात अविनाश येतो, हातात मोबाईल. एक नजर टाकतो आणि विचारतो, "काय लिहितेस तू सारखं? काही उपयोग होतो का त्याचा?"
ती फक्त हसते. हसणं म्हणजे उत्तर नाही, पण प्रतिक्रिया न देणं हीसुद्धा कधी कधी स्वतःची जागा सांभाळण्याची एक पद्धत असते. दुसऱ्या दिवशी सकाळी भाऊ रोहितचा फोन आला. "ताई, एक आनंदाची बातमी आहे. माझा साखरपुडा ठरलाय सायलीसोबत. महिन्याच्या शेवटी आहे कार्यक्रम. तुम्ही सगळ्यांनी यायचं." प्रणिताचा चेहरा खुलला. "वा, ही तर भारी बातमी आहे! हो, आणि साखरपुड्याच्या दिवशी काही जबाबदारी तुला आणि दाजीला घ्यायचीय. ती हसली, पण विचारात पडली. अविनाश येईल का? तो माहेरच्या गोष्टींना फारसा महत्त्व देत नसे. प्रणिताने अविनाशला साखरपुड्याची गोष्ट सांगितली. त्याने जायला होकार दिला. साखरपुडा समारंभ जोरात सुरू होता. मांडवात सायली आणि रोहितच्या चेहऱ्यावर तेज. सगळ्यांचे हसरे चेहरे, गोड आवाजात बोलणं आणि एक सुंदर सजवलेला टेबल, ज्यावर दोन अंगठ्या ठेवलेल्या होत्या. प्रणिता आणि अविनाश अंगठ्यांकडे लक्ष ठेवत होते. साखरपुडा सुरू होणार होता, तेव्हा अचानक एक गोंधळ उडाला. "अंगठी कुठे गेली?" रोहित किंचाळला. सगळीकडे धावपळ सुरू झाली. अविनाशचा चेहरा पांढराफकट झाला. "मी इथेच टेबलावर ठेवली होती, पण आता नाहीये." त्याचा आवाज थरथरला. तिथेच रोहितचे मामा एक कटू स्वरात म्हणाले, "जावईबापूंनी एवढं छोटंसं कामही नीट केलं नाही. प्रणिता, काय उपयोग तुझ्या नवऱ्याचा? इतका शिकलेला आहे, पण साधी अंगठीवर लक्ष ठेवू शकला नाही." प्रणिता शांत उभी होती. तिच्या चेहऱ्यावर ना भीती होती, ना चिंता. ती म्हणाली, "काळजी करू नका, सापडेल." तेवढ्यात एक लहान मुलगा अंगठ्यांसोबत खेळत तिथे येतो. सगळे आश्चर्यचकित. अंगठी सापडली आणि साखरपुडा आनंदात पार पडला. पण अविनाश मात्र गप्प होता. त्याला त्याचा अपमान झाल्यासारखं वाटत होतं. त्याचा सासरी सन्मान केला नाही, असं त्याच्या मनात सारखं सारखं येत होतं. गाडीत परतीचा प्रवास सुरू झाला. पण गाडीत शांतता नव्हती. "माझा अपमान झाला, समजलीस? तुझ्या घरच्यांनी, पाहुण्यांनी, सगळ्यांनी मला बोललं. मी तुझा नवरा आहे. तुझ्या माहेरच्यांनी आदर राखायला हवा होता माझा." प्रणिता त्याच्याकडे पाहते. "माझा सासर माझा आदर राखतं का? मी रोज सगळ्यांचं ऐकते, सगळ्यांची कामं वेळेवर करून देते. तरी आदर मिळतो का मला? तुम्हाला एक दिवस आदर मिळाला नाही तर अपमान वाटतो आणि मी दररोज हा अपमान सहन करत असते. अविनाश गप्प. "तुला माहिती होतं मी अंगठी घेतली नाही, तरी तू माझी बाजू घेतली नाहीस." ती म्हणाली. "हो, बाजू घेतली नाही, कारण मला हे दाखवायचं होतं, चूक नसल्यावरही टोमणे खायला लागल्यावर कसं वाटतं. तू एकदा अपमान सहन करू शकला नाहीस, पण मी रोज सहन करते. मी तुझ्या अपमानाला कारणीभूत ठरलो का? मग कोण आहे? माझा आदर तुझ्या नजरेत कधी होता का? तू म्हणतोस मी घर चालवतोय, पण घराचं मन मी सांभाळते. घराची कामं ही नोकरी नाही, पण तेच काम नसेल तर घर कोसळतं. अविनाश गप्प बसला. त्या रात्री पहिल्यांदा त्याला जाणवलं, मी इतका मोठा नाही, जितकी ती सहनशील आहे. साखरपुड्याच्या दुसऱ्या दिवशी सकाळी प्रणिता उठली तर अविनाश आधीच उठून दिवाणखान्यात बसलेला होता. त्याच्या चेहऱ्यावर रात्रीच्या विचारांचं गडद सावट होतं. त्याचं डोकं खुर्चीवर टेकलेलं होतं आणि हातात एक वही होती, प्रणिताची वही. ती हळूच पुढे गेली. तो काही बोलला नाही. फक्त वही तिला परत देताना पुटपुटला, "तू खूप लिहितेस, पण तू लिहिलेलं मी कधीच समजून घेतलं नाही. ते वाचताना जाणवलं की मी तुझ्यासाठी नवरा म्हणून काहीच केलं नाही." प्रणिता गप्प होती. तिने फक्त एक वाक्य म्हटलं, "समजून घेणं म्हणजे फक्त शब्द ऐकणं नाही, मन वाचणं लागतं." तो नुसता मान डोलावतो, पण मी आता वाचायला शिकतो आहे. पुढचे काही दिवस थोड्याफार बदलासह गेले. अविनाश जरी खूप संवाद करत नव्हता, तरी तो आता तिला थोडा वेळ देऊ लागला होता. तो स्वयंपाक करताना मदत करत असे, क्वचित भाजी आणायला जात असे आणि कामानंतर तिच्यासोबत गप्पा मारत असे. यमुनाबाई आणि सासरेबुवा यांना ही बदलती वाऱ्याची दिशा थोडी खटकत होती. "मुलगा जरा फारच तिच्या मागे लागला आहे हल्ली. काय करतेय ती अशी जादू?" यमुनाबाईंनी सासऱ्यांना पुटपुटलं. "आमच्या काळी सून म्हणजे काम करणारी असायची. आजच्या पोरींचा फारच भाव वाढलाय." सासरेबुवा बोलले. पण प्रणिताचा नवरा बदलत होता. त्याचा स्वभाव जसा तिला समजायला लागला होता, तसंच तिचं मोलही आता त्याला समजायला लागलं होतं. एक दिवस अविनाश ऑफिसहून लवकर घरी आला. हातात एक लिफाफा. "प्रणिता," त्याने तिला हाक मारली, "हे पाहा." तिने ते उघडलं. कॉलेज प्रवेशाचा फॉर्म. "मी तुझ्यासाठी फॉर्म आणला आहे. तुला एम. ए. करायचं आहे ना?
तिच्या डोळ्यांत क्षणभर चमक आली. तिचं स्वप्न होतं शिक्षिका बनण्याचं, पण लग्नानंतर सगळं मागे पडलं होतं. आज तिचं स्वप्न पुन्हा दरवाजात उभं होतं. "पण घरात सगळ्यांना नाही आवडणार," ती संकोचून म्हणाली. "ते माझं मी बघेन. आता ही तुझी वेळ आहे." प्रणिता कॉलेजला जाऊ लागली. सकाळी स्वयंपाक करून, घराची जबाबदारी सांभाळून ती कॉलेजला जात असे. तिच्या वहीत नोट्स वाढू लागल्या, पुस्तकं साठू लागली आणि तिच्या चेहऱ्यावर आत्मविश्वासही. ती आता फक्त सून नव्हती, ती विद्यार्थिनी झाली होती, स्वतःसाठी जगणारी. सासूबाईंची सुरुवातीला कुरकुर सुरू होती. घरात कामं पडलेली आणि ती शिक्षणाच्या मागे लागलीये. कोण भांडी घासेल? कोण झाडून काढेल? कोण करेल जेवण? पण अविनाश न बोलता कामं करत राहिला. कॉलेजमध्ये एका वक्तृत्व स्पर्धेसाठी प्रणिताची निवड झाली होती. विषय होता गृहिणी. नावातच तिचं मोल लपलेलं आहे. प्रणिताने भाषणासाठी नाव दिलं. ती रात्री उशिरा अभ्यास करत होती, निबंध लिहीत होती. अविनाश नेहमी तिच्यासाठी चहा करायचा, तिचं लिहिणं वाचायचा. "तू लिहिलं आहेस ना, ते सगळ्यांना ऐकायला हवं." स्पर्धेचा दिवस उजाडला. प्रणिता स्टेजवर उभी राहिली. हातात माईक, समोर कॉलेजचे विद्यार्थी, शिक्षक, पाहुणे. ती म्हणाली, "मी एक गृहिणी आहे. अनेक वर्षं फक्त घरात काम करत होते, कोणत्याही पगाराशिवाय, कोणत्याही सुट्टीशिवाय. पण एक दिवस लक्षात आलं, मी जे करते त्याला समाज काम मानत नाही. मी शिक्षण घेतेय कारण मला फक्त पदवी नकोय, मला माझा आत्मसन्मान परत मिळवायचा आहे." तिचं भाषण संपल्यावर टाळ्यांचा गजर झाला. शिक्षकांनी तिला उभं राहून सलाम केला. दुसऱ्या दिवशी पेपरमध्ये तिचा फोटो होता, "गृहिणींचा आवाज: आत्मसन्मानासाठी उभी राहणारी प्रणिता देशमुख." संध्याकाळी सासूबाईंच्या एका मैत्रिणीचा फोन आला. "तुमची सून पेपरमध्ये आलीये, बघा, किती सुंदर बोलली." यमुनाबाई थोड्या गर्वाने म्हणाल्या, "हो हो, आमच्याच घरातली आहे." सासरेबुवा वर्तमानपत्र हातात घेऊन म्हणाले, "हल्लीच्या पोरी, पण मुद्दा योग्य मांडला हिने." प्रणिताचं मोल आता घरात जाणवू लागलं होतं, जरी थोडं उशिरा. त्या रात्री अविनाश तिला म्हणाला, "तुझ्या शब्दांनी सगळ्यांना आरसा दाखवला, पण तू तो आरसा आधी मलाच दाखवला होतास." प्रणिता हसली आणि म्हणाली, "माझी इज्जत मला स्वतःला परत मिळवावी लागली." त्या दिवशीचा तिच्या माहेरचा साखरपुडा ही एक साधी घटना होती, पण तीच तिच्या आयुष्याला कलाटणी देणारी सोनेरी संधी ठरली. माहेरात नवऱ्याचा अपमान झाला आणि त्या क्षणाने त्याला समजलं की इज्जत ही मिळवावी लागते, ती केवळ नात्याने मिळत नाही. प्रणिता आता तिच्या अस्तित्वाच्या वाटेवर निघाली होती आणि मागे वळून पाहण्याचा प्रश्नच नव्हता. शब्दाची ताकद काय असते, हे फक्त लिहिणाऱ्यालाच नव्हे, तर ऐकणाऱ्यालाही कळतं. प्रणिताने एका भाषणात जे बोललं होतं, ते तिच्या आयुष्यात नवं वळण घेऊन आलं होतं. घर, समाज आणि तिचं स्वतःचं मन, तिन्ही आता वेगळ्या नजरेने तिच्याकडे पाहू लागले होते. ती फक्त सून नव्हती, ती एक बायको होती, विद्यार्थिनी होती आणि हो, स्वप्न पाहणारी स्त्री होती. कॉलेजमधील यशानंतर प्रणिताच्या आयुष्यात बदलाचे नवे क्षण सुरू झाले. प्रत्येक सकाळ नव्या उमेदीने सुरू होत होती. घरातल्या जबाबदाऱ्या जशा पूर्वी होत्या तशाच होत्या. पण आता त्या फक्त तिच्या एकटीच्या नव्हत्या. अविनाश आता सकाळी तिच्यासोबत चहा बनवायचा. तिला कॉलेजला सोडताना त्याच्या डोळ्यांत अभिमान स्पष्ट दिसायचा. प्रणिता आता कॉलेजमध्ये लोकप्रिय होऊ लागली होती. तिच्या वर्गातल्या मुली तिच्याकडे मार्गदर्शनासाठी येऊ लागल्या. "ताई, तुम्ही घर सांभाळून शिकता, आम्ही फक्त अभ्यास करतो, पण तरीही तणावात असतो. तुम्ही एवढ्या शांतपणे सगळं कसं मॅनेज करता?" प्रणिता फक्त हसायची. तिचं उत्तर असायचं, "जेव्हा आपलं स्वप्न आपल्यासाठीच असतं ना, तेव्हा जगाची चिंता कमी होते." तिच्या कॉलेजच्या वार्षिक स्नेहसंमेलनासाठी प्रमुख वक्ता म्हणून निमंत्रण आलं. अविनाशने तिला नवीन साडी आणून दिली, निळसर रंगाची, अगदी तिच्या स्वभावासारखी, शांत पण ठसठशीत. सासूबाई आता जरी तोंडाने फारसं बोलत नव्हत्या, तरी त्यांचं वागणं बदलत होतं. "प्रणिता, तुला तुझ्या स्नेहसंमेलनासाठी लवकर निघायचं असेल ना? मी पोहे करते." तिला जाणवायला लागलं, स्वतःवर विश्वास ठेवणं सुरू केल्यावर इतरांनाही आपल्यावर विश्वास ठेवायला भाग पाडावं लागतं. एक दिवस तिच्या कॉलेजमध्ये तिच्या प्राध्यापकांनी सांगितलं, "एक इंटरनॅशनल शैक्षणिक परिषद पुण्यात आहे. तुम्ही त्यासाठी एक प्रोजेक्ट पेपर सादर करू शकता. विषय: गृहिणींचं अदृश्य श्रममूल्य." प्रणिता घाबरली. मी, मी काय बोलणार आंतरराष्ट्रीय व्यासपीठावर? पण तिला आठवलं, ती कॉलेजच्या पहिल्या दिवशीही घाबरली होती, भाषणाच्या दिवशीही. आणि तरी तिने यश मिळवलं. अविनाशने तिला हातात एक वही दिली. "लिही, मी तुझ्या मागे आहे." ती लिहायला बसली. तिचा अनुभव, तिचं दुःख तिचं रडणं, तिचं हसणं, सगळं तिच्या शब्दात उतरायला लागलं. संपूर्ण घर तिच्या तयारीत व्यस्त झालं. अविनाशने तिच्यासाठी लॅपटॉप घेतला. नणंद नीताने तिच्यासाठी साडी निवडली. सासूबाई म्हणाल्या, "इथून पुढं तुला कोणीतरी प्रणिता देशमुख म्हणून ओळखेल, फक्त सून म्हणून नाही." हे वाक्य प्रणितासाठी सर्वात मोठं मानचिन्ह होतं. तिला समजत नव्हतं की आधी टोमणे मारणारं घर कसं काय बदललं. पुण्याच्या मोठ्या सभागृहात माईकमध्ये तिचा आवाज थरथरत होता. पण हळूहळू तिचा आत्मविश्वास वाढू लागला. "गृहिणी ही कामवाली नाही, ती एक व्यवस्थापक असते. तिला पगार नसेल, पण जबाबदाऱ्या भरपूर असतात. माझा नवरा एका प्रसंगाने हे शिकला आणि त्याने मला पुन्हा शिकण्याची संधी दिली. आज मी इथे उभी आहे, फक्त माझ्या मेहनतीमुळे नव्हे, तर त्याच्या विश्वासामुळेही." टाळ्यांचा गजर झाला. घरी परत आल्यावर गावात बातमी पसरली होती, "देशमुखांची सून पुण्याला भाषणाला गेली. पेपरमध्ये फोटोही आलाय बघा." अविनाशच्या ऑफिसमध्ये त्याचे सहकारी म्हणाले, "तुझी बायको भारीच निघाली. अभिमान वाटतो." त्याचा चेहरा खुलला होता. त्याच्या आयुष्यात तो प्रथमच बायकोच्या यशाने कौतुकाचा भाग झाला होता. रात्री दोघे गच्चीत बसलेले. प्रणिता म्हणाली, "मी जे शिकलं ते शब्दात बसत नाही. पण एक गोष्ट नक्की वाटते. आज मी जिथे आहे, त्यात तुझा खूप मोठा हात आहे." अविनाश म्हणाला, "खरं सांगू? तुझं स्वप्न माझं बळ झालं. आणि तू माझं बळ." दिवस सरत होते. प्रणिताने एम. ए. पूर्ण केलं. आता तिला एका शाळेत नोकरीही लागली होती. ती शिक्षिका बनली होती. सकाळी ती आता विद्यार्थ्यांना शिकवायची. संध्याकाळी घरी परत सासूबाईंसोबत जेवण बनवायची. तिचं जग बदललं नव्हतं, पण तिचा स्वतःकडे बघण्याचा दृष्टिकोन बदलला होता. आता तिला कोणी म्हणत नव्हतं, "तू काही करत नाहीस." तिने तिचं अस्तित्व मिळवलं होतं. त्या काळात एक वाक्य सर्व घरात खूप ऐकायला मिळायचं, "आपली सून ना, ती समाजाची प्रेरणा झाली." तर तुम्हाला ही कथा कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा. कथा आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.